नमस्ते, तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. वडापाव खायला सगळ्यांनाच आवडतो. वडापाव स्टेप बाय स्टेप कसा बनवायचा ते आज आपण पाहूया. चला तर लगेचच आपण वडापाव हा बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम येथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे कुकरमध्ये टाकून शिजून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे मी बटाटे हे शिजून घेतलेले आहे. यामध्ये पाणी न टाकता बटाटे हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यावरची साल हे काढून घ्यायचे. बटाट्यामध्ये पाणी न टाकता त्याच्यावरील साल हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बटाटेवरील साल येथे मी काढून घेतले. शिजवलेले बटाटे साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर दीड वाटी बेसन एका भांड्यामध्ये काढायचं. आपल्याला बेसन हे भिजून घ्यायचं आहे. दीड वाटी चाळलेले बेसन मी एका भांड्यामध्ये घेतले. त्यानंतर पाव चम्मच खाण्याचा सोडा टाकायचा, एक चम्मच मीठ, त्याचबरोबर अर्धा चम्मच हळद टाकायचं. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ हे भिजून घ्यायचं. त्यामुळे पिठामध्ये हे गुठळ्या राहणार नाही. एकाच डायरेक्शननी पीठ हे फिरवायचं म्हणजे त्यामध्ये गुठळ्या हे अजिबात राहत नाही. या पिठामध्ये मी टोटल एक कप हे पाणी घेतलेले आहे. सुरुवातीला बेसन हे भिजून घ्यायचं म्हणजे बटाट्याची भाजी होईपर्यंत पीठ हे व्यवस्थित भिजतं. पीठ हे दोन तीन मिनटं फिरवून घेऊया. पीठ खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही ठेवायचं. या पिठाची कन्सिस्टन्सी याप्रमाणे ठेवायची आहे. अशा पद्धतीने पीठ हे केल्यावर ते बटाट्यांवर व्यवस्थित कव्हर होते. आता हे बेसनाचे पीठ आपण साईडला ठेवून देऊयात. बटाट्याच्या भाजीसाठी आपण वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी अर्धा इंच आलं येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. त्याचबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकल्या. त्याचबरोबर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. एक चम्मच जिरे टाकायचं. चवीनुसार एक चम्मच मीठ टाकायचं आणि बारीक असं त्याचे वाटण बनवायचं. हे पहा, अशा प्रकारे आपण वाटण हे बनवून घेतले. आता लगेच आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये दोन टेबलस्पून हे तेल हे टाकून घेतले. तेल छान असं गरम झालं तर त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी हे टाकायचं. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्ताची पाने, अर्धा चम्मच जिरे टाकायचं. मोहरी आणि जिरे छान असं तेलामध्ये फुलले तर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून यामध्ये टाकून घ्यायचं.
आणि छान असं मंद आचेवर ते परतून घ्यायचं आहे.
नंतर काय टाक?
कांदा हा तेलामध्ये दोन मिनिटं छान असं परतून घेतल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेले वाटण यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आणि तेही आपल्याला कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. वाटण हे चांगलं असं परतून घेतलं तर बटाट्याला चवही छान येते, त्यामुळे हे वाटण छान असं तेलामध्ये किमान एक ते दोन मिनिटं मीडियम हीटवर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यांना छान असं रंग येण्यासाठी येथे पाव चम्मच येथे हळद टाकायचं, तेही यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता मसाले हे छान असं आपण परतून घेतलेले आहे. आता आपण गॅस हे बंद करून घेऊयात. आता बटाटे चांगलं असं स्मॅश करून घ्यायचे. हाताने कूस करून घेतले तरी पण चालेल. पूर्णपणे बटाटे हे स्मॅश नाही करून घ्यायचं, जरासा मोठमोठे बटाट्याचे तुकडे हे राहिले पाहिजे. मुंबई स्टाईल वडापावमध्ये बटाट्याचे तुकडे हे जरासा असं मोठे असतात. बटाटे हे जास्त शिजू नये. बटाटे जास्त शिजवल्याने बटाटे हे जरा ओलसर आणि मऊ होतात, त्यामुळे बटाटे हे खूप शिजू नये. आता यामध्ये परतून घेतलेले वाटण आपण टाकूयात. बटाटे हे कूस करून होईपर्यंत आपले वाटण हे थंड झालेले आहे. छान असं परतून घेतलेले आपण वाटण यामध्ये सर्व टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. हे पहा, छान असं आपण मिक्स करून घेतलेले आहे. याचे आता वडे आपण बनवूयात. या मिक्स करून घेतलेल्या भाजीचे असे वडे बनवले तर बटाटे वडे बनवायला हे सोपे जातात. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये वडे हे बनवू शकता, लहान मोठ्या साईजमध्ये. येथे मी मीडियम साईजमध्ये वडे हे बनवलेले आहेत. गोळा हा थोडासा दाबून प्रेस करायचा, म्हणजे तेलामध्ये वडे सोडताना हे तुटत नाहीत. तुम्हाला गोल बटाटे वडे बनवायचे असेल तर गोल असा गोळा त्याचा बनवा आणि आपण हे चपटे बनवणार आहे, त्यामुळे आपण या आकारानुसार आपण हे सर्व बनवून घेतले. अशा पद्धतीने सर्व वडे हे बनवून घेऊयात. सर्व वडे हे बनवून झाल्यानंतर गॅसवर कढईमध्ये तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल हे गरम झाले की नाही ते आपण चेक करून घेऊया. थोडंसं बेसन पीठ यामध्ये टाकायचं आणि बेसन पीठ टाकलेले असं वर आलं तर समजून जायचं की ते तेल हे छान असं गरम झालेले, परफेक्ट तेल गरम झालेले आहे.
गॅसची फ्लेम मीडियम टू हाय केलेली आहे.
आता वडे बेसनामध्ये डीप करून यामध्ये सोडायचे आहेत. कढईमध्ये जेवढे वडे हे मावेल तेवढे वडे येथे सोडून घ्यायचं. वडे हे सोडून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम हे मीडियम करूयात. वडे हे उलटसुलट करून छान असं तळून घ्यायचे. सोनेरी रंगावर हे वडे तळून घ्यायचं आहे. वडापाव हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे आवडीने खातात. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही वडापाव बनवला तर तुमचे वडापाव हे अगदी परफेक्ट होईल, चवीला अगदी छान असा बनवून तयार होईल. अशा प्रकारे वड्यांना हा रंग आला तर वडे हे काढून घ्यायचं. शिल्लक राहिलेले वडे सुद्धा आपण तळून घेऊयात. अगोदर मी हाताने बेसनामध्ये डीप करून तेलामध्ये हे फ्राय करून घेतले. आता चम्मचच्या साहाय्याने मी वडे तेलामध्ये सोडत आहे. तुम्ही यातील कोणतीही प्रोसेस वापरू शकता. जी प्रोसेस तुम्हाला सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही वडे हे तेलामध्ये टाकून घेऊ शकता. आता हे वडे देखील आपण छान असं उलटसुलट करून तळून घेऊयात. सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला छान असं हे तळून घ्यायचं आहे. पाव हे आवडत नसेल तर तुम्ही हे वडे असेच चटणीबरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने सर्व वडे आपण हे तळून घेतलेले आहे. छान असं सोनेरी रंग आला तर हे वडे आपण काढून घेऊयात. आता यासोबत खाल्ली जाणारी चटणी आपण बनवून घेऊयात. गरम तेलामध्ये बेसनाचे हे बॅटर शिल्लक आहे तर बेसनाचे बॅटर चम्मचनी या अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. तेलामध्ये जेवढे मावते तेवढं हे बेसनाचे पीठ चम्मचच्या साहाय्याने असं टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे किमान अर्धा किंवा एक मिनटं हे उलटसुलट करून तळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे काढून घ्यायचं. फार जास्त याला तळूनही नाही घ्यायचं, लगेच हे काढायचं. यातील सर्व तेल झाऱ्याने हे निथळून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व काढायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायचं. बेसन आपण तळून घेतलेले यामध्ये टाकायचं. लक्षात असू द्या, हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. त्यानंतर यामध्ये एक चम्मच लाल मिरची पावडर हे टाकून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तिखट असल्यामुळे चटणी ही छान अशी बनते. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ एक चम्मच येथे टाकून घ्यायचं.
मीठ हे टाकून घेतल्यानंतर हे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे वडापावबरोबर खाल्ली जाणारी चटणी देखील आपण येथे बनवून तयार करून घेतलेली आहे. या चटणीमुळे वडापावला दुप्पट अशी टेस्ट येते. अशी ही वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. धन्यवाद.